खोक्या भोसलेवरती कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी वन्यजीव प्रेमी जे आहे ते या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि अंतरवाली सराटीतील दखणे मामा जे आहेत ते या उपोषणस्थळी त्यांनी भेट दिली आहे. व्हिडिओ व्हायरल होत आहेत खोक्या भोसलेंचे, वेगवेगळे पैसे उधळतानाचे, मारहाण करतानाचे आणि त्याच्या घरामध्ये जे आहेत ते वन्य प्राण्यांना पकडणारे जे वाघोरे आहेत ते देखील सापडलेत. मात्र अपेक्षित कारवाई जी आहे ती झाली नाही, कारण की ढाकणे कुटुंबियाला देखील मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली आणि आज उपोषणाची वेळ आली आहे. कसं पाहताय?
आम्ही सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबाला आम्ही स्वतः भेट दिली होती. बटोळे बाबा आम्ही स्वतः गेलो होतो त्या ठिकाणी. जे आम्ही अभ्यास केला, भयावह परिस्थितीमध्ये ते कुटुंब राहत आहे. त्यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ला निषेधार्थ बाब असून मी राष्ट्रीय OBC महासंघ मराठवाडा उपाध्यक्ष या नात्याने सदर घटनेचा जाहीर निषेध करतो आणि आजच्या उपोषणाला त्यांना राष्ट्रीय OBC महासंघातर्फे उपोषणाला पूर्ण पाठिंबा जाहीर करतो.
दादा, खरं पाहिलं तर खोक्या भोसले कशा कशा पद्धतीमध्ये दहशत माजवतो हे जवळून तुम्ही पाहिले. काय गरिबावर अन्याय कशा पद्धतीमध्ये करतो?
कोणाला पैसे द्यायचे आणि त्याच्याकडून 10 पट 20 पट पैसे घेणे आणि काही बोललं तर तो म्हणतो माझ्या मागं माझ्या महिला आहेत, तुमच्या 1800 खोटे गुन्हे दाखल करीन व माझ्या मागं माझ्या आमदाराचा हात आहे सुरेश धसचा, तुमचा नायनाट करीन आणि तुम्हाला जर शिरूर तालुक्यात राहायचं असेल तर नीट राहा, नाही तर सुरेश धसच्या आशीर्वाद मी तुमचे मुंडकं कापीन. असे करून मला स्वतः मी बाळूगरचे पिंपळण्याचा रहिवासी असून मला सतीश भोसले उर्फ खोक्यानी मला दम दिला की तू ह्या प्रकरणात जर पुढा पुढं आला तुझं मुंडकं कापून छाटीन. आणि ही दम मला शिरूर PI Ganesh Dhokrat यांच्या समक्ष दिली. पण याच्या काय आहे, गणेश धोकरट हा सुरेश धसचा माणूस आहे, त्याच्यामुळं आपलं आमचं काय चलत नाही. पोलीस त्याचा, आमदार त्याचा.
त्यांची देखील बदली व्हावी ही मागणी जी आहे ते आज देखील लावून धरली आहे. वाटतंय बदली झाला आणि इतर पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी यावा अशी मागणी आहे.
आमची एक अशी मागणी आहे, गणेश धोकरटच्या जागा कुणी यावा आणि त्याचा तपास आणि त्यातले त्यात एक चांगला व्यक्ती यावा. सुरेश धस सारखा आमदार काळा जो दिसतो तेवढा काळा आणि त्याच्यापेक्षा त्याचं मन काळं, त्याच्या एकता हरामी आमदार आम्ही पाहिला नाही, माझ्या आयुष्यात बघितला नाही. आम्ही त्याचे कार्य करत होतो, त्यांनी आमचं वाटोळं केलं, आमच्या खोट्या केसी केला. आज बी सुरेश धस आमच्या खोटी केस करतो ना आम्हाला गुंततो आणि सुरेश धसचा पूर्ण पाठिंबा आहे खोक्याला. खोक्याला आज बी 17 आणि 18 तारखेला शिरूरच्या पोलीस स्टेशनमध्ये मटन आणि चिकन दिलेलं आहे. त्याची काही पुरावे माझ्याकडे आहेत, पण आता काय आहे, मी ते आणलेलं नाही त्याचं. माझ्याकडे पुरावे आहेत, त्याला चिकन मटण आणलेलं आहे.
दादा, तुम्ही कसं पाहताय हा पूर्ण प्रकार आहे? ढाकणे कुटुंबियाला मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली, आज त्यांना कोणतं धड काम सुद्धा शेतातलं वगैरे करता येत नाही. काय मागणी आहे आज या उपोषणाच्या माध्यमातून?
जे ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली आणि ते मारहाण कशामुळे झाली, ते एक वन्य जीव प्राण्याचं ते संरक्षण करत असल्यामुळे त्यांच्यावर मारहाण झाली. तर ज्याचे खोक्याचे पाटील गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता खोक्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी, एवढी आमची मागणी आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर उपोषणाच्या पहिल्याच दिवशी या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र खोक्या भोसलेवरती काय कारवाई होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य दुबडिया, Mumbai.